नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण Sanjay Gandhi Niradhar Yojana किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता चौदा हजार लाभार्थ्यांचे अनुदान होणार बंद. तर असे काही लाभार्थी आहे की ज्यांच्या खात्यावर जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे झाले जमा. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके कोणते असे लाभार्थी आहे की ज्यांचे अनुदान बंद होणार आहे आणि कोणाच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे आणि ही बातमी जवळपास महाराष्ट्रातील सगळ्याच जिल्ह्यातील लाभार्थ्यांसाठी लागू होते. तर बघा बातमी, अहिल्यानगर केंद्र आणि राज्य सरकारकडून विविध योजना राबवल्या जातात. या योजनेचा लाभ पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावा म्हणून आधार कार्ड आणि बँक खाते लिंक करण्यात येत आहे. विविध योजनांच्या लाभासाठी देखील आधार कार्ड मोबाईल क्रमांकाशी लिंक करणे आवश्यक करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, जर आपण कोणत्याही गव्हर्नमेंटच्या योजनेचा लाभ घेत असाल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं आहे की आपण आधार कार्ड हे बँक अकाउंटला लिंक करणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर शासनाच्या विविध योजनांचे पैसे जमा होऊ शकतात. त्यानंतर मित्रांनो पुढे बघूया, याशिवाय आधार कार्ड आणि बँक खाते देखील लिंक करण्यात येत आहे. आता संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना देखील आधार कार्डसह केवायसी पूर्ण करावं लागणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात नव्वद टक्के लाभार्थ्यांची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. आता चौदा हजार महिलांचे केवायसी पूर्ण झालेलं नाही, ते लवकरच करून न घेतल्यास मार्च पासून अनुदान मिळणे बंद होणार आहे. तर मित्रांनो, जवळपास हे जे काही अहिल्यानगर आहे, अहिल्यानगर जिल्हा, तर यामध्ये नव्वद टक्के लोकांचे जे काही आधार कार्ड आहे तर ते बँक अकाउंटला लिंक करण्यात आलेले आहे. आणि ज्या काही महिला भगिनी आहे संजय गांधी निराधार योजनेच्या, जवळपास चौदा हजार महिला अशा आहेत की त्यांचं केवायसी झालेलं नाही. तर त्यामुळे आता त्यांनी जर मार्च पर्यंत जर केवायसी केलं नाही तर संजय गांधी निराधार योजनेचे त्यांचे पैसे बंद होणार आहे. त्यामुळे ह्या महिला आता अडचणीत आलेल्या आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यातही अशीच परिस्थिती आहे की अनेक लाभार्थ्यांचं आधार नंबर बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही. तर मित्रांनो, जर आपल्या खात्यावर या योजनेचे जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे जमा झालेले असेल तर कृपया या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा. म्हणजे काय होईल, इतर जे लाभार्थी वाट बघत आहे आणि त्यांच्या खात्यावर अजूनही पैसे जमा झालेले नाही तर त्यांना सुद्धा एक दिलासा मिळेल, कारण अनेक जिल्ह्यामध्ये जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता आता जमा होणे सुरू झालेले आहे.
त्यानंतर पुढे बघा, केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून निराधार महिलांना मासिक मदत दिली जाते. श्रावण बाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजना म्हटलं जातं. मात्र या योजनेतील महिलांना आता मदत मिळण्यासाठी केवायसी करणे बंधनकारक केलं आहे, अन्यथा मार्च नंतर मिळणारी जी काही मदत आहे तर ती बंद होणार आहे. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाख पंचेचाळीस हजार पाचशे पंधरा महिलांना या योजनेतून मदत दिली जाते. या महिलांपैकी एक लाख एकतीस हजार महिलांनी केवायसी पूर्ण केलंय, तर चौदा हजार महिला अशा आहे की त्यांनी अजूनपर्यंत केवायसी पूर्ण केलेलं नाही. या महिलांना मदतीचा लाभ मिळण्यासाठी त्यांना आता एकतीस मार्च पर्यंत केवायसी करणं गरजेचं आहे, असे उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे यांनी सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो की अहिल्यानगरमध्ये जवळपास एक लाख पंचेचाळीस हजार लाभार्थी आहे, तर त्याच्यापैकी चौदा हजार एकशे एकोणसाठ असे महिला लाभार्थी आहे की त्यांनी अजूनपर्यंत केवायसी न केल्यामुळे त्यांच्या खात्यावर आता मार्च पासून हे पेन्शन बंद होणार आहे. तर यासाठी उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे यांनी एक आदेश काढलेला आहे की या महिलांनी लवकरात लवकर संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आधार बँक अकाउंटला आधार लिंक करणे गरजेचं आहे, अन्यथा त्यांचे पैसे बंद होणार आहे. तर मित्रांनो, अजूनपर्यंत आपल्या खात्यावर जर हे पैसे जमा झालेले नसेल, म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारीचा हप्ता जमा झालेला नसेल, तर यामध्ये एक अडचण आलेली असावी की आपलं जे काही बँक अकाउंट आहे तर त्याला आधार लिंक नसावं, आधार मॅपिंग झालेलं नसावं, म्हणून होऊ शकते आपल्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नसावे. कारण आता काय झालेलं आहे, अनेक लाभार्थ्यांच्या खात्यावर हे जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे जमा झालेले आहे, म्हणजे आपल्याला तीन हजार रुपये मिळून जातील जानेवारी आणि फेब्रुवारी या दोन महिन्याचे. परंतु हे पैसे अशाच लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेले आहे की ज्या लाभार्थ्यांनी बँक अकाउंटला आधार लिंक केलेला आहे. तर होऊ शकते की आपलं जर बँक अकाउंटला आधार लिंक नसेल तर आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार नाही. त्यामुळे एकतीस मार्च पूर्वी आपल्याला हे काम करणं अतिशय गरजेचं आहे, तरच आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती आणि जर आपण ही अपडेट लक्षात ठेवली नाही आणि हे काम जर आपण केलं नाही तर आपल्याला एक मार्च नंतर मात्र या योजनेच्या लाभापासून मुकावं लागेल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.